हा.
विषय म्हणजे तुम्ही ह्यांना ओळखता का? आता सगळ्याला सगळे ओळखतात ना ह्या जिल्ह्यात.
पण कुणाची ओळख विचारली
अलीकडे.
कोणा कोणाच्या ओळख विचारली?
तुम्हाला?
मला विचारलं तुम्ही वाल्मिक कराडांना ओळखता का?
हा, सुरू ठेवा, सुरू ठेवा सगळं पलीकडे
हम्म.
मी म्हणलं ओळखतो त्यांना, की माझी नगराध्यक्ष राजकारणात समाजकारणात काम करणारी मंडळी आहे ती, ओळखत होतो म्हणून.
जरा. हा, ठीक आहे. हा, इकडे बघून बघा. हा, ओके. हा.
त्यांचा पत्ता विचारला का तुम्हाला आत्ताचा?
नाही नाही आपल्याला काय माहित.
ते कुठं आहेत, भेटत का नाहीत या संदर्भात चौकशी?
नाही नाही मला एवढंच विचारलं ओळखत होतात का तुम्ही? म्हणलं हो ओळखत होतो, मी जिल्हा अध्यक्ष असल्यामुळे सगळेच मला ओळखतात.
आ
मी
बर
विष्णू चाटे यांच्या संदर्भात काय चौकशी झाली?
नाही, त्यांना आम्ही पक्षातून काढून टाकलं त्यावेळेस,
बर.
बरं, वाल्मिक कराडला तुम्ही ओळखत होतात तर कशा पद्धतीने ओळखत होतात वाल्मिक कराडांच्या बद्दल आता जे
त्याच्यामुळं आता कशा प्रकारे म्हणजे आता राजकारणात एकमेकाचं, आता तुम्ही तुमची आणि माझी मैत्री आहे, तू जर काही घटना घडली समजा तर तुम्ही ह्या पत्रकारांना कशा पद्धत ओळखता?
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
आता मैत्र आपण सगळ्या एका गावातलीच मान.
पण आता आता त्यांच्यावर जे काही आरोप व्हायला लागले त्या संदर्भातली पूर्वी तुम्हाला काही कल्पना होती का? ते तुमच्या पार्टीच्या काही पदावरती होते का? त्या संदर्भात काय?
नाही नाही, ते पार्टीच्या कुठल्याही पदावर नव्हते.
बरं, कशी मैत्री होती तुमच्या दोघांची?
नाही, ते साहेबाचे पी आर ओ होते, पब्लिक रिलेशन्स ते ठेवत होते आणि मीच काय सगळेच जात होते ना त्यांच्याकडे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तुम्ही तिथं आपली भेट झाली, तुम्ही येत होता, सगळे म्हणजे सगळेच पत्रकार असतील, सगळेच येतील.
नाही, मी नव्हतो आलो त्यांच्याकडे कधी.
एक समाजात काम करणारा माणूस म्हणून येणारच ना पी आर ओ म्हणल्यानंतर.
बरं, मग तुमचं त्यांचं काय बोलणं व्हायचं पी आर वाचल्यामुळे त्यांची काय चर्चा होती आणि त्यांचे?
काय नाही, आता जनतेचे प्रश्न, कुण्या गावात रस्ता नाही, पाणी नाही, घरकुल नाही, हेच प्रश्न, बाकी काय बाकी
बर
आबा आबा अ, काय काय एवढं
इथं इथं तपासी अधिकाऱ्यांनी काय काय विचारलं तुम्हाला?
कशा
आणि कोण होता
सांग.
संदर्भात चौकशी झाली?
विचारणारे? सीआयडीचे होते, अ, इतर कोणते होते?
बोमर नाही, त्यांनी मला विचारलं की तुम्ही त्यांना ओळखत होतात का?
काय चौकशी झाली?
मी म्हणलं ओळखत होता, तुम्ही ओळखत होतो ना म्हणलं मी.
ठीक.
बरं, किती दिवस तुम्ही त्यांना ओळखत होता?
वर काम
तुमची काही मैत्री वगैरे होते का?
मी दोन हजार एकवीस ला जिल्ह्याचा अध्यक्ष झाल्यापासून ओळखत होतो म्हणलं त्यांना.
बरं, तेव्हापासून ते त्यांच्यावर जे आता काय आरोप वगैरे व्हायला लागलेले आहेत त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना होती का?
नाही नाही, कल्पना कशाला कल्पना असेल त्याची, आपल्याला काय कल्पना, कुणाची आरोप
आबा आबा तुम्हाला लातूरवरून पोलिसांनी बोलवलंय, कुठून बोलवलंय, काय म-
आता तुम्ही जिल्हा अध्यक्ष आहात.
नाही.
अ, हा,
लातूरवरून नाही, मी गावाकडे होतो. मला म्हणले असं असं तुमची चौकशी. मी म्हणलं चला, चौकशीचा भाग म्हणल्यानंतर मी जिल्हा अध्यक्ष आहे, माझी जबाबदारी आहे, जे जे काही मला माहिती आहे ते ते मी सांगितलं पाहिजे.
ठीक आहे.
माझी ओळख होती का होती, मी धनंजय मुंडेंचा अजित पवारांच्या गटाचा मी जिल्हाध्यक्ष आहे, त्याने बोलवलं असेल म्हणून आलो.
बर बरं आता ते-
आणि नाही, दूध का दूध पाणी का पाणी, आता पोलीस चौकशी करतील, त्याच्यातून जे निष्पन्न होईल आणि जे कोणी आरोपी आहेत त्यांना सरकार शिक्षा देणारच आहे.
बाईट घेतो, बाईट घेतो.
त्याच्यामुळं
वाल्मिकांना आता संपर्क आहे का तुमचा?
बरं, वाल्मिक कराड
बोलणं होतंय का तसं काही? किंवा या प्रकरणाच्या नंतर कधीपासून संपर्क तुटला नेमका तुमचा?
हो नाही नाही, माझी त्यांची भेट एक महिन्याखाली झाली होती, त्याच्यानंतर संपर्काचं काय नाही.
वाल्मिक कराड.